चांदवडमध्ये गेल्या चार ते पाच महिन्यांपूर्वी मी तहसीलदार आहे अशी बतावणी करून सदरील पुरोहित अरुणजी दीक्षित यांच्याशी स्नेहसंबंध वाढवून दीक्षित यांना पुढे करून चांदवड सोमवार पेठेतील कापड दुकान मालक सुनील कोकणे आणि भांड्याचे दुकान मालक दत्ता गांगुर्डे यांची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक केली होती. ती देखील पुरोहित अरुण दीक्षित यांना सोबत घेऊन काही मैत्रिणींचा फायदा उचलत तोतया तहसीलदारांना सर्व पैसे ठेवायला सांगितले होते. हे पैसे उधार ठेवायला सांगितल्यामुळे आणि काही रोकड रुपये व्यापाऱ्यांकडून घेतले. एकूण पन्नास ते साठ हजार रुपयांची फसवणूक चांदवडच्या काही व्यापाऱ्यांची झाली होती. पुन्हा अशीच एक वेगळ्या प्रकारची घटना आता समोर आली आहे. चांदवड सोमवार पेठेतील आचलिया किराणा दुकानाच्या संचालिका किरण आचलिया या किराणा दुकानात बसलेल्या असताना एक अज्ञात व्यक्ती दुपारच्या वेळी किराणा दुकानात आला आणि सोबत असलेला दुसरा व्यक्ती दुकानाच्या काही अंतरावर उभा होता. दुकानाच्या मालकीन किरण आचलिया यांना असं विचारलं की मला सोनार दुकान टाकायचे आणि अकराशे रुपये गणपतीला दान करायचे आहे, तर गणपती मंदिर मला माहीत नाही, असं करा, हे माझ्याजवळील अकराशे रुपये घ्या आणि तुम्ही गणपतीला दान करा. या वक्तव्यावर किरण आचलिया अशा म्हणाल्या की बाजूलाच गणपती आहे, तुम्ही जाऊन दान करून टाका. नंतर अज्ञात भुरटा चोर असा म्हणाला की माझ्याजवळील अकराशे रुपयाला तुम्ही तुमच्या सोन्याच्या बांगड्या लावा, असा हा अज्ञात चोर म्हटल्यानंतर सदरील अचलिया किराणा दुकानाच्या मालकीन ज्येष्ठ महिला यांनी आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या अकराशे रुपयाला स्पर्श करून लावल्यानंतर किराणा दुकानाच्या मालकीन किरण आचलिया यांनी भुरळ आल्यासारखं वाटल्यानंतर तेथून लगेचच अज्ञात चोरांनी अडीच तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या अंदाजे दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पळ काढला. त्यानंतर किरण आचलिया यांचा भुरळ टायमिंग संपल्यानंतर त्यांनी लगेच आपल्या मुलांना भ्रमणध्वनीद्वारे झालेली घटना कळवली. त्यानंतर चांदवड पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोराविरुद्ध तात्काळ तक्रार अर्ज आचलिया परिवाराने देऊन झालेली घटना कथन केली आहे. यावेळी चांदवड पोलीस स्टेशनचे पी I Kailas वाघ यांना झालेली घटना कथन करून सांगितली. आचलिया परिवारानं चोर पकडण्याची विनंती या पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.